छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचं आभाळ जणू काळं पडलं होतं. शत्रू सर्व बाजूंनी वेढा घालायला निघाले होते आणि रायगडावर आता महाराणी येसूबाईंच्या खांद्यावरच स्वराज्याची जबाबदारी होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपूर्वी महाराणी येसूबाईंनी स्वराज्याचा विचार करून मराठी राज्याचा वारस म्हणून आपला पुत्र शाहूराजांना गादीवर न बसवता त्यांनी दीर राजाराम महाराजांना गादीवर बसवले होते. 25 मार्च 1689च्या आसपास औरंगजेबाच्या सेनापती जुल्फिकार खान प्रचंड सैन्यासह रायगडावर धडकला होता. तो विचार करत होता, छत्रपती संभाजी महाराजांनंतर स्वराज्य संपलंय, पण त्याला ठाऊक नव्हतं रायगडावर अजूनही शिवरायांच्या जिद्दीचं वारं वाहत होतं. इकडे रायगडाच्या सभेत प्रमुख सरदार जमले होते. त्यात रामचंद्र पंत, खंडोबा लाट, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रुपाजी भोसले आणि बहिर्जी घोरपडे होते. या सर्वांच्या चेहऱ्यावर चिंता झळकत होती, पण डोळ्यात मात्र जिद्द होती. तेव्हा महाराणी येसूबाई सभागृहात प्रवेश करतात. राणी नव्हे, स्वराज्याची माता, जणू साक्षात स्वराज्य रक्षिणीच. त्या म्हणतात, मोगलांचा वेढा आहे, पण आपण शरण जायचं नाही. शिवरायांनी आपल्याला स्वातंत्र्याची शिकवण दिली, आता आपणही ती परंपरा जिवंत ठेवायची. हे वाक्य ऐकून सभेमधील सर्वांमध्ये ऊर्जा भरते. पुढे योजना काय करावी यासाठी रायगडावर जमलेल्या मंडळींनी महाराणी येसूबाईंचा सल्ला मागितला. त्यांनी जो सल्ला दिला तो असा: पहिला, राणी yesubai व राजपुत्र शाहूराजे यांनी रायगडावरच राहावे व किल्ला लढवावा. दुसरा, राज्याची धुरा छत्रपती या नात्याने राजाराम महाराजांनी सांभाळावी. तिसरा, राजाराम महाराज यांनी रायगडाबाहेर पडावे आणि मोगलांशी लढा चालू ठेवावा. चौथा, राजाराम महाराज यांच्या महाराष्ट्रात निभाव लागला नाही तर त्यांनी कर्नाटकात जिंजी किल्ल्यात आश्रय घ्यावा व स्वतःचा जीव वाचवावा, कारण ते जिवंत राहिले तर मोगलांशी अनेक वर्ष लढा चालू ठेवता येईल. सर्वांनी महाराणी येसूबाईंचा सल्ला मानला. म्हणूनच पुढे त्यांच्या सल्ल्याप्रमाणे राजाराम महाराज आपल्या अधिकाऱ्यांसह रायगडावरून गुप्त मार्गे बाहेर पडतात. ते 5 एप्रिल 1689 रोजी प्रथम प्रतापगडावर जातात. इकडे जुल्फिकार खानाचे तोफगडे रायगडावर बरसत होते, पण महाराणी येसूबाईंच्या नेतृत्वाखालील रायगडावरील मराठे लढत होते. एक एक मराठा प्राणपणाने जिद्दीने शत्रूचा हल्ला परतवत होता. तोफांचा आवाज, भगव्याचा नाद आणि हर हर महादेवचा गजर संपूर्ण रायगडभर घुमत होता.